या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. वाहिद भाईंची दिमाखात व दमदार एन्ट्री. काँग्रेस भवन समोर वाहिद बिजापुरे यांनी दाखवले आपली ताकद, दिमाखात दिली मुलाखत. याबाबत अधिक माहिती अशी की आज सोलापूर शहर परिसरातील काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस भवन या ठिकाणी इच्छुक उमेदवारांची मुलाखत खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार प्रकाश एलगुलवार यासह इतर नेते मंडळींसमोर काँग्रेस पक्षाकडून इच्छुकांची मुलाखत घेण्यात आली. यावेळी विशेषतः शास्त्रीनगर परिसरातील प्रभाग क्रमांक सतरामधून वाहिद विजापुरे यांनी आपली ताकद दाखवत ढोल ताशावत फटाक्यांची आतषबाजी करत काँग्रेस भवनात दमदार एंट्री केली. प्रथमतः सर्वांना हस्तांदोलन करत खासदार प्रणिती शिंदेसह इतर नेते मंडळीसमोर धुवाधार अशी मुलाखत दिली. शास्त्रीनगरसाठी मी काय केलंय हे शा सारं शास्त्रीनगरला माहिती आहे. माझ्या नेत्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून शास्त्रीनगरसह इतर परिसरातील गोरगरीब कामगार कष्टकरी वर्गांची कामं मी करत काँग्रेस पक्ष बळकट करण्याचं काम केलंय. प्रभाग क्रमांक सतरामधून आपण मला जर उमेदवारी दिला तर नक्कीच मी संपूर्ण काँग्रेस पक्षाचं पॅनल निवडून आणण्यासाठी कटिबद्ध राहील, असं यावेळी बोलताना वाहिद विजापुरे म्हणाले.
मैं वाहिद अब्दुल गफूर बीजापुरे, मैं प्रभाग सत्रह से आज शहर सोलापुर शहर कांग्रेस कमेटी में मेरी मुलाकात थी मेरे नेता खासदार प्रणीति ताई शिंदे उनके सामने। मैं दो हज़ार सत्रह से थोड़े मतों से मेरी हार हो गई थी, तो मैं दो हज़ार सत्रह से अभी तक काम करते आया हूँ। मेरे नेता का बहुत बड़ा सपोर्ट रहा है, क्योंकि इस प्रभाग सत्रह में रोड का मसला हो, ड्रेनेज का मसला हो, पीने पानी का मसला हो, लाइट का मसला हो, बहुत से समस्या मैं नेता के खासदार निधि में से, आमदार निधि में से मैं लेके काम किया हूँ प्रभाग सत्रह का। मेरे को भरोसा है मेरे प्रभाग सत्रह की जनता मेरे को साथ में खड़े रहेंगे। तो आज हमारे फॉर्म भरने मुलाकात के वक्त को मेरे मोहल्ले के जो दोस्त, बिराददार, मेरे रिश्तेदार, मेरे चाचा, मामू जो भी मेरे आए थे मुलाकात के वक्त को, आ, मेरे को उम्मीद है जो हमारे खासदार प्रणीति शिंदे और हमारे जो सीनियर, जो कांग्रेस कमेटी के जो सीनियर है, तो मैं जो मांग रहा हूँ टिकट, तो मेरे को भरोसा है कि वो मेरे को टिकट मिलेंगी। और मैं प्रभाग सत्रह में प्रभाग सत्रह में जो कैंडिडेट कांग्रेस से रुकेंगे, कौन से भी, हम जो युति में तो अलायंस में तो हो गए, हम जो भी अलायंस में जो टिकट छूटेंगे, हम मिलके पूरे चार के चार पैनल हम चुन के आएंगे।
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.